तर तुम्हा सर्वांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर आता छोट्या व्यवसायाकरिता थेट कर्ज योजना आता आलेली आहेत. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला 25,000 रुपये याची जे काही रक्कम आहे ती आता मिळणार आहे, थेट तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्यासाठी कोणते कागदपत्र लागणार आहे, अर्ज कसा करावा व अर्ज कुठे तुम्हाला ऑनलाईन भरायचा की ऑफलाईन, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या योजनेचे जे काही मेन उद्दिष्ट आहे, तर या योजनेच्या अंतर्गत छोट्या व्यवसायाकरिता 25,000 रुपये महामंडळाकडून कर्ज दिले जाते. यामध्ये कर्ज वसुली 3 वर्षाच्या कालावधी असतो, 3 वर्षाचा जो काही कालावधी आहे. त्यानंतर 2% वार्षिक दर आकारला जातो. जर तुम्हाला पैसे पाहिजे असेल 25,000 रुपये तर 2% जे काही दर आकारण्यात येते यामध्ये. तर अर्ज कुठे करायचा आहे, तर जिल्हास्तरीय वसंतराव नाईक भटक्या विमुक्त जाती जमाती आर्थिक विकास महामंडळ किंवा याची जी काही वेबसाईटची लिंक आहे, या वेबसाईटची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळून जाईल. यावरती जाऊन तुम्ही तुमची नोंदणी करून जे काही याची जे काही अमाऊंट आहे 25,000 रुपये ते मिळवू शकता. तर यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे आहे त्यामध्ये महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदार हा 18 ते 45 वयाचा असावा. त्यानंतर सक्षम अधिकाऱ्याने दिलेल्या विमुक्त जाती किंवा भटकत्या जमातीचा जातीचा दाखला तुम्हाला असणे आवश्यक आहे. वार्षिक उत्पन्न 1 लाख असल्यास उत्पन्नाचा दाखला तुम्हाला लागणार आहे. तर उत्पन्नाचा दाखला आता घरबसल्यासुद्धा तुम्ही काढू शकता. तर उत्पन्नाचा दाखला कशाप्रकारे काढायचा आहे यावरती सुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तांत्रिक शिक्षण प्रशिक्षण घेतलेला प्राधान्य देण्यात येईल, तसेच प्रमाणपत्र जोडावे जे की तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. ज्या ठिकाणी व्यवसाय करायचा आहे त्या जागेचा मालकीचा जे काही करारपत्र जे की तुम्ही करारनामा म्हणता अथवा पुरावा असणे आवश्यक आहे जिथे की तुम्ही व्यवसाय करता. त्याचप्रमाणे रेशन कार्ड, टेम्पो रिक्षा व टॅक्सीकरिता जे काही परिवहन विभागाकडून परवाना, वाहनचालक परवाना आवश्यक आहे. जर तुम्ही ऑटो रिक्षा चालवत असाल, टेम्पो असेल, टॅक्सी असेल तर त्याचा तुम्हाला वाहन परवाना म्हणजे लायसन असणे आवश्यक आहे. तर यासाठी डिटेलमध्ये जर तुम्हाला फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, त्याचप्रमाणे जे काही सरकारच्या नवीन योजना येतात त्याबद्दल संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. त्यानंतर 10 लाखापर्यंतसुद्धा तुम्ही वैयक्तिक कर्ज घेऊ शकता. तर त्यावरती ऑलरेडी व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लगेच चेकआउट करा. त्यानंतर सर्व योजनेबद्दल आपल्या OMT Information Tech YouTube channel बघायला मिळेल. त्यानंतर याची जी वेबसाईटची लिंक आहे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा यावरती लवकरच एक आपल्या चॅनलला व्हिडिओ येईल, तर त्यामध्ये स्टेप बाय स्टेप फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे व तुम्ही योजनेचा लाभ कशाप्रकारे घेऊ शकता A to Z माहिती त्यामध्ये तुम्हाला मिळेल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.